मला वाटत माझ्या माता आणि बहिणींना माझ्या बंधू भावांना किती त्रास दिला त्या पोलीस पोलिस वर्षीर ऑपरेशन करायचं यांना कुणी आदेश यांना आदेश होता जे चुकल्यात त्यांना चार फटके आणि अटक करून चार दिवस जेलमध्ये ठेवायला पाहिजे वती एवढा माझ्या बांधवांना मारून कुणाचे हात तोडले कुणाचे पाय तोडले कुणाला डोके फोडले माझ्या बहिणीच्या अंगावरती हुबारून पायावरती हुबारून दोन दोन पोलीस चार चार पोलीस जर हुबारून मारते माझ्या बहिणीला त्या व जेला बाई मानवतेला बाळातील बाईला सोडले नाहीत छोट्या छोट्या मुलांना सोडले नाहीत ह्या आज बहिणीच्या अंगावरती एवढं हुबारून जर मारलेत आज बाईला माझ्या मुलाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी माझ्या बंधवाला किती मारले असेल या पोलिसांनी विचार करायची गोष्ट आहे आई वाटत नाही पर मुरावर धोंडा ठेवून कंबर खचून मला ऐकायची वेळ आली आज या <laughs> पोलीस परशानी लय अन्याय केल्यात लय अन्याय केल्यात एवढा अन्याय करायला नको होत आज उडाव समाजाचा जरी असला तर माणूस मर्डर समाजाचं असलं तरी था काहीचं बाळच होता तो पण पण ह्या पोलीस परिशासनाने थोडा विचार करायला पाहिजे होत विचार करून माझ्या लेकरच एवढं खून करायला नको होत मर्डर करायला नको होत पर ह्या पोलीस परिशासनाने लय अन्याय केल्या असा अन्याय मी कधीच ऐकल नाही कधीच मला ऐकण्यात आलं नाही कधी मला बघण्यात आलं नाही पण स्वतः माझ्या पोटचा गोळा केला या अन्याय मध्ये <laughs> माझ्या अन्यासाठी बाळासाहेबांनी सुरुवातीपासून <laughs> माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून आज माझ्या सोमनाथाचा सत्य घटना समोर आलेला आहे आज जर बाळासाहेब इथं परभणीत आल्या नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केल्याला ही दाबा दाबी करून सगळ्या जिकडल्या जिकडे केल्या ते किती नेते आले किती आमदार खासदार आले पर कुणी माझ्या पाठीशी उभारले नाही सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी कोट घालून माझ्यासाठी लढे लढत्या मला या कुठल्या सरकारवर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांवरच माझा विश्वास आहे त्यामुळे यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही तर कुणी मला न्याय मिळवून देणार नाही माझा सरकारवर विश्वास नाही माझा जर सरकारवर विश्वास तर गेला नसता यांची करते विभूत चुकलेल्याला थोड आता करायचं मारायचं पण एवढं अन्याय करायचं नव्हतं यांना कुणी आदेश दिलं कोमिन ऑपरेशनच कोणी आदेश दिलं हेनी कसं उचलले माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले भावांना उचलले ह्यांना काही दया आली नाही हे पोलीस होते का कुठले राक्षस होते हे पोलीस नव्हते एक राक्षस पैदा झाले ह्या परभणीमध्ये म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेलाय बळी गेलाय मला ज्या पोलिसांनी मारल्यात किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये किती गुन्हेगार आहेत त्यांना सजा व्हायलाच पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आंदोलन हे तोपर्यंत थांबणार तो नाही असं करायला नको होत एवढा अन्याय केले हा पोलीस लोकांनी लय अन्याय केले आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाचं बळी घेतले आजो असे किती सोमनाथाचे बळी घेणार होते हे परभणीमध्ये दादा आले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं साहेबांनी तिकडून फोन केले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं नाही तर कुन्ह्याच आमदार खासदारांना थांबिवलं नाही सगळे बघत बसले बघत बसले तेव्हा हे साहेबांनी तिकडून फोन केले तिकडं मंत्री साहेबाला हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून तेव्हा हे कोमिन ऑपरेशन बंद केले ह्याच्यातून एवढे लोक वाचले नाहीतर हे किती जणांची बळी घेतली असते आता मला एकच म्हणणं ह्या परभणीच्या घटनेसाठी त्यांना फार वाईट वाटत असं व्हायला नको होत पण त्यांना लय वाईट दुःख झाले मला झालं नाही दुःख साऱ्या देशाला झाले साऱ्या जनतेला झालं दुःख मला न्याय म्हणजे बात मला बोलणं होत नाही आता मी थांबवते बोलणं साऱ्या पोहोचते आता